हा, कसा आहे पिवळा रस्सा, सुटलं का नाही तो पाणी? अहो विषयच नाही. आता मटण बघा की नुसतं मटण ताट. अहो खतरनाक मटण. हा कसा आहे, कसा आहे तांबडा? अयो पीस तर काय तुम्हाला सांगू राव, डेंजर काम, लय खतरनाक काम. आणि किंमत किती? फक्त एकशे ऐंशी रुपये. रस्सा बघा मित्रांनो, रस्सा कसा तर्रीदार आहे, लाल भडक माल कडक आहे का नाही? हा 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 मटणाचा पीस बघा, मटणाचं. हा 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 अगदी ग्रेव्ही टाईप मटण. हा कुठं? अहो सातारा कोल्हापूर हायवेला कुर्टी गावाजवळ मेजर ढाबा म्हणून आहे बघा. अहो खतरनाक मटण आणि काय विषय आहे बे. असलं मटण म्हणजे तुम्ही बागा टॉप. अहो बघा की कसलं मटण आहे. हा हा अहो अनलिमिटेड एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपयात अनलिमिटेड चिकन ताट आहे बघा. हे कसं चिकन ताट आहे. मटन ताट दोनशे सत्तर रुपये आहे. अहो लय खतरनाक रश्श्याची क्वालिटी, हा बाप क्वालिटी रश्श्याची एक नंबर. रोटी तर अगदी मऊ लुसलुशीत रोटी, अगदी मऊ लुसलुशीत रोटी बघा. नुसता असा पीस तोडला आणि घातला तोंडात. हा हा हिरगा. एक वेळा अवश्य भेट द्या हॉटेल मेजर ढाबा. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.